मित्रांनो, लपंडाव मालिका ही नुकताच सुरू झालेली आहे. लपंडाव मालिकेत साकारणारे सर्वच कलाकार हे प्रेक्षकांचे आवडीचे कलाकार बनलेले आहेत. यामध्येच आता लपंडाव मालिकेतून कान्हा याने आता ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लपंडाव मालिकेत कान्हा हे पात्र अभिनेता चेतन वडनेरे याने साकारलेलं आहे. चेतन याचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. या दरम्यान चेतन याने आता मालिकेतून ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. नुकताच चेतन याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती काही स्टोरी शेअर केलेल्या आहेत. यामध्ये त्याने मालिकेतून ब्रेक घेतला असून तो त्याच्या गावी नाशिकला गेलेला आहे. दिवाळी निमित्ताने चेतन हा त्याच्या गावी नाशिकला गेलेला आहे व यामुळेच त्याने आता मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे व यामुळेच तो आपल्याला येणाऱ्या काही भागांमध्ये मालिकेत दिसू शकणार नाही. पण कदाचित त्याने येणाऱ्या भागांचं शूटिंग हे आधीच केलं असेल तर तो आपल्याला मालिकेत पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही लपंडाव ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.